Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
बारामतीकरांच्या अ, एवढा रोष आहे मलिदा गँगच्या विरोधात की तो रोष दोन तारखेला निघणार होता, आता ते पुढे गेलेलं आहे. आणखी वीस दिवस मिळालेले, ज्यांच्यापर्यंत मी पोचलो नव्हतो, माझा आवाज पोचला होता, परंतु आता सर्व बारामतीकरांपर्यंत मला पोचता येणार आहे. दादा पोराचं लग्न बघणार का निवडणूक बघणार? काळूराम चौधरी निवडणूक बघल, दादाने आता पोराचं लग्नच बघायचं.
म्हणून आता तरी माझी या अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे बाबांनो, आता तरी नियमाला धरून निवडणुका करा, नाही तर उद्या सुद्धा जर तुम्ही हा प्रोग्राम राबवला तर उद्या सुद्धा येणाऱ्या काळात अभिजित कांबळे सारखा एखादा कार्यकर्ता किंवा तो जर पुन्हा कोर्टात जाऊ शकतो.
बारामती नगरपालिकेची इलेक्शन पुन्हा घ्यावी, कारण की इथं कायद्याच्या नियमाप्रमाणे इलेक्शन झालेलं नाही. इथं फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांचा फायदा होईल याप्रमाणे झालेले.
मुख्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आज बारामती नगरपालिकेचा निवडणूक कार्यक्रम जो आहे तो पुढे ढकलण्यात आलेला आहे. खरं तर ही निवडणूक दोन डिसेंबर रोजी पार पडणार होती, मात्र आता ही निवडणूक जी आहे ती दो वीस डिसेंबरला पार पडणार आहे. अ, या निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया सुरळीत चालू असताना अचानक हा निर्णय घेतल्यामुळं उमेदवारांमध्ये नाराजी आहे आणि अ, उमेदवारांमध्ये नाराजी असताना नेमका या निवडणूक पुढे ढकलण्याचा परिणाम काय होणार आहे? आपल्यासोबत अ, ज्यांनी ही रिट पिटिशन दाखल केलेली होती ते ॲडव्होकेट अविनाश रणसिंग आहेत, गायकवाड आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
गायकवाड.
काय नेमकं झालं, काय घडलं होतं आणि कशा पद्धतीने ही निवडणूक पुढे ढकलली गेली?
काय घडलं होतं, मी टकारी समाजाचा असून मला रा- आमच्या अजितदादा राष्ट्रवादी गटाने उमेदवारी नाकारल्यामुळं मी नाराज होऊन अपक्ष फॉर्म भरून निवडणूक आयोगाकडे गेलो होतो. तीनला दहा कमी असताना मी तिथं पोहोचलो. माझा फॉर्म अपडेट भरलेला होता, माझी डिपॉझिट रक्कम स्वीकारली गेली आणि माझ्या फॉर्म तपासून तीनच्या पूर्वी माझा रेडी होता पावती फाडून.
मी फोन करू का दोन मिनिटात?
मग त्यानंतर तो लॉट जो आला राष्ट्रवादीचा, त्यांना असं वाटतं की आम्ही खूप चलाक आहोत, आम्ही ऐन वेळेपर्यंत यादी जाहीर होऊन देत नाही आणि मोठा घोळका करून त्यांनी शंभर दीडशेच्या घोळक्यांनी त्या निवडणूक आयोगाच्या केबिनमध्ये प्रवेश केला आणि त्या गर्दीचा आ, फटका आम्हाला ज्यांचे पूर्ण रेडी होते फॉर्म त्यांना बसल्यामुळे आम्ही बाहेर राहिलो. मी विनंती केली पण त्यांनी ऐकले नाही. शेवटी मी वकील असल्यामुळं मी कोर्टात गेलो. एकूण तेहतीस लोकांच्या पावत्या फाटल्या होत्या, म्हणजे डिपॉझिट स्वीकारलं होतं तेहतीस लोकांचं, पण तीन लोक धाडस करून आम्ही कोर्टात गेलो. तीस लोक डिपॉझिट भरून घरी गेले, त्यांना यांनी संधी नाही दिली. आणि मग कोर्टातून मी कोर्टापुढं पुरावे दाखल केले, सीसीटीव्ही फुटेज, आणि मी तीनच्या आत आलो नसतो तर माझा पावती फाटली असती का, हा प्रश्न कोर्टापुढे मांडून मी तीनच्या आत होतो हे सिद्ध झाले. फक्त ऑफिशियली कागद फक्त त्या मॅडमच्या हातात द्यायचा होता, एवढंच राहिलं होतं. या तांत्रिक मुद्द्यावर मी केस जिंकलो आणि केस जिंकल्यावर मला सव्वीस तारखेला तीन वाजेपर्यंत माझा फॉर्म स्वीकारण्याचा आदेश कोर्टात झाला आणि सव्वीस तारखेला मी इन झाल्यावर मला पुन्हा त्या सुविधा द्याव्या लागतात, फॉर्म मागे घेणे वगैरे. त्याच्यासाठी हे आमच्या बूथचं इलेक्शन रिस्ट्रक्चर झालं आणि त्याच्यामुळं ह्या निवडणुका पुढे गेल्या गेल्या होत्या त्या बूथच्या. त्यानंतर आता जो नव्याने जो कायदेशीर पेच निर्माण झाला होता की या बाकी निवडणुकाचं काय करायचं, त्यामध्ये आमचे मित्र अभिजित कांबळे माझ्या पाठोपाठ इलेक्शन पिटिशन घेऊन त्यांनी तर इतक्या न्यायिक पद्धतीने या निवडणूक अधिकाऱ्यापुढं त्यांनी हरकती घेतल्या होत्या. त्या हरकतीवर निर्णय घ्यायच्याऐवजी एकाच कुणाच्या तरी फेवरमध्ये देण्यासाठी त्यांनी सगळ्या याचिका फेटाळल्या. त्यांच्या तक्रारी फेटाळल्यामुळे ते त्या तक्रारी घेऊन कोर्टात गेले. कोर्टात निर्णय पंचवीस तारखेच्या पुढे आल्यामुळं त्याला दहा दिवसाच्या अपील पिरियडची बाधा येत असल्यामुळं या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत. आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराबाबत जर तक्रार असेल तर संपूर्ण निवडणूक पुढे ढकलली जाते. त्या हिशोबाने ह्या संपूर्ण बारामतीच्या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्यात असं माझं म्हणणं आहे.
खरं तर अभिजित कांबळे यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं होतं नगराध्यक्ष पदाबाबत आणि त्यामुळे निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली. आपल्यासोबत काळूरामजी चौधरी आहेत, बसपाचे उमेदवार आहेत. काय सांगाल, सगळी प्रक्रिया आता पूर्ण झाली, अगदी दोन दिवसांवर मतदान प्रक्रिया आलेली आहे. अशा वेळी अचानक हा निर्णय घेतला, वीस डिसेंबरला मतदान होणार आहे, काय परिणाम होणार आहे?
नाही, परिणाम ह्याचा जे होईल ती मलिदा गँगवर होणार आहे. बारामतीकरांच्या एवढा रोष आहे मलिदा गँगच्या विरोधात की तो रोष दोन तारखेला निघणार होता, आता ते पुढे गेलेलं आहे. आणखी वीस दिवस मिळालेले ज्यांच्यापर्यंत मी पोचलो नव्हतो, माझा आवाज पोचला होता, परंतु आता सर्व बारामतीकरांपर्यंत मला पोचता येणार आहे. आणि जेवढी सोपी पूर्वी असायची निवडणूक ajit pawar गटाला, आता तेवढी राहिली नाही, कारण माझ्या घोषणा आणि काळूराम चौधरीच्या लोकप्रियतेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि प्रशासन जे आहे ते घाबरलेलं आहे आणि घाबरून त्यांनी प्रशासनाचा दुरुपयोग केलेला आहे. या ठिकाणी आता यांनी सांगितलं हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, पण एक टकारी अख्ख्या राष्ट्रवादीला भारी पडलेलं आहे. का सकारी समाजाला नाही दिलं, मेहतर समाजाला नाही, मांगारुडी समाजाला नाही, अशा रामोशी समाजाला नाही. ही समाज जी नाराज झाला आणि व्यापारी बारामतीतला नाराज झाला, सर्वसामान्य बारामतीकर जो आहे तो मलिदा गँगवर नाराज होता, त्याची नाराजी बारामतीमध्ये दिसत आहे आणि ती ही नाराजी काही कमी होणार नाही. तुम्ही काही काही आयडिया केल्या आणि काही केलं तरी बारामतीकर यंदा मलिदा गँगला घरीच बसवणार आहेत. माझ्यासाठी चांगलं झालेलं आहे, मला अजून वीस दिवस भेटल्यात, मी घराघरात पोहोचणार आहे. आता
प्रक्रियेची तुम्हाला संधी मिळाली आहे तर त्याचा फायदा झालाय
शंभर टक्के मलाच फायदा आहे, त्यांना काही फायदा नाही. आता दादा पोराचं लग्न बघणार का निवडणूक बघणार? काळूराम चौधरी निवडणूक बघल, दादाने आता पोराचं लग्नच बघायचं.
खर्चाचा हिशोब कसा मांडताय? कारण खर्च जो आहे तो तुम्ही अपक्ष उमेदवार लढताय, खर्च वाढलेला आहे, अशा वेळी सगळं बजेट आता वाढणार आहे, परत एकदा परत एकदा सगळी यंत्रणा वापरावी लागणार आहे.
सर्वप्रथम या ठिकाणचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनी सर सुरुवातीलाच अभिजित कांबळे असतील त्यांनी, आम्ही स्वतः सुद्धा त्या ठिकाणी होतो, तोंडी हरकती घेतल्या होत्या, लेखित स्वरूपाच्या सुद्धा हरकती घेतल्या होत्या. संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जर त्याच वेळेस आमदार साहेब त्याच वेळेस जर त्या हरकतींवर आदेश लिखित स्वरूपात दिले असते तर ते कदाचित कोर्टात गेले नसते, परंतु त्यांच्या शंकेचं समाधान ह्या निवडणूक अधिकाऱ्यांनी केलं नाही, त्यामुळे तो कार्यकर्ता कोर्टात गेला आणि ह्या निवडणुका पुढे ढकलल्या. म्हणून आता तरी माझी या अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे बाबांनो, आता तरी नियमाला धरून निवडणुका करा, नाही तर उद्या सुद्धा जर तुम्ही हा प्रोग्राम राबवला तर उद्या सुद्धा येणाऱ्या काळात अभिजित कांबळे सारखा एखादा कार्यकर्ता किंवा तो जर पुन्हा कोर्टात जाऊ शकतो. आणि राहिला प्रश्न हा खर्चाचा, तर अपक्ष म्हणून आम्हाला या ना त्या प्रकारे दाबण्याचा प्रयत्न हा केला जातोय, परंतु आमदार साहेब असतील काळूराम चौधरी यांच्यासारख्या व्यक्तींच्या हाताला धरून आम्ही कसं तरी आमचा प्रचार यंत्रणा राबवायला बघतोय. आणि आम्ही आम्हाला किती जरी दाबण्याचा प्रयत्न केला, आता चिन्ह आम्हाला सुरुवातीला उशिरा दिलं, आता आम्हाला वेळ मिळालाय, आम्ही चिन्ह घराघरात पोहोचवणारच आहोत. आणि राहिला प्रश्न खर्चाचा, तर आम्ही ती खर्चाची तयारी केलेली आहे. जो निवडणूक आयोगाने ज्या नियम अटी राखून दिल्या त्याच्यात आम्ही खर्च हा येणाऱ्या काळात करणार आहोत.
वीस दिवसाची मुदत मिळाली आहे, काय तुम्हाला वाटतंय कसं कशा पद्धतीने?
आम्हाला जो चिन्ह वाटप करण्यासाठी विलंब केला होता, आता तो विलंब आम्ही पूर्णपणे भरून काढू आणि घरोघर आमचं चिन्ह पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि अ, नागरिकांचा तसं बघायला गेलं तर कल अपक्ष अपक्ष उमेदवारांकडे जास्त होता, कारण अ, नागरिक पण बघतात अपक्ष उमेदवारावर किती अन्याय होतोय.
कुठं आहात? शारदा प्रांगणला आलोय ते गायकवाड प्रांगण.
त्यामुळे आम्ही अ, प्रयत्न करू की अ, प्रत्येक जनमानसाकडे आमचं चिन्ह पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि निवडून ये- येऊ आम्ही.
या या तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, सगळी प्रक्रिया रद्द झाली असं वाटतंय, काय नेमका फायदा होईल तुम्हाला?
फायदा ह्यात एवढा एकच आहे की प्रचाराला वेळ भेटतोय, पण निवडणूक आयोग उमेदवारांवर दुजाभाव का करतोय हे कळत नाही. म्हणजे फॉर्म ज्यांनी भरले त्यांना फॉर्म माघार घेण्यासाठी यांनी दहा डिसेंबर पर्यंतची तारीख दिली, मग ज्यांना फॉर्म भरायचे त्यांना परवानगी का नाही दिली? ज्या नगरपालिकेच्या आठ वॉर्डात बिनविरोध निवडणुका झाल्या तिथं ही ती प्रक्रिया राबवा ना. म्हणजे एकाला न्याय वेगळा आणि दुसऱ्याला न्याय वेगळा, हा हा कुठलं गणित आलं? सगळ्यांना बारामती नगर परिषदेची निवडणूक थोडक्यात ही प्रक्रिया पहिल्यापासून घेण्यात यावी. प्रत्येक उमेदवाराला प्रत्येक वॉर्डात नव्याने फॉर्म भरण्याची संधी देण्यात यावी, छाननीची प्रक्रिया व्हावी, फॉर्म माघारी घेण्याची तारीख देण्यात यावी, चिन्ह वाटप परत हो आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही परत राबवण्यात यावी, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि निवडणूक आयोगामुळे जो उमेदवारांचा बिनकामाचा खर्च झाला, त्यांच्यावर जो ताण पडला, तो निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या पगारातून उमेदवारांना द्यावा, ही माझी शासनाला विनंती.
तुमची काय मागणी आहे? निवडणूक प्रक्रिया रद्द व्हावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. पूर्ण निवडणूक प्रक्रिया म्हणजे अगदी सुरुवातीपासून एक्केचाळीस प्रभाग जे आहेत, चाळीस एक्केचाळीस त्या प्रभागातली सगळी निवडणूक रद्द व्हावी अशी त्यांची मागणी.
बरोबर आहे, कारण की बारामतीमध्ये निवडणूक प्रक्रिया ही निवडणूक आयोगाच्या कायद्याप्रमाणे झालेली नाही. इथले निवडणूक अधिकारी हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असल्यासारखं काम करत होते. त्याच्यात तीन कारण सांगतो कसे की तिथं टेबल ठेवले ते चार, जो उमेदवार आला त्यांनी त्याचा अर्ज व्हेरीफाय करायचा, स्क्रुटिनी पूर्ण करायची, स्क्रुटिनी अधिकारी त्याच्यावर साईन करणार, त्याच्यानंतर डिपॉझिटची पावती फाडणार. तर ह्या प्रक्रियेत राष्ट्रवादीचा एकही उमेदवार नव्हता. आम्ही सकाळपासून तर तीन वाजेपर्यंत तिथं उभा होतो. हे घोळक्याने आले आणि घोळक्याने येऊन आत आत गेले, शंभर दीडशे कार्यकर्ते यांच्या सोबत आणि अपक्षांना इतर पार्टीच्या पक्षांना तिथं फॉर्म भरता आले नाही. आणि पुढं म्हणजे निवडणूक आयोगाला आमची विनंती आहे की ह्या दोन्ही निवडणूक अधिकाऱ्यांची चौकशी होऊन सगळे व्हिडिओ फुटेज तपासून बारामती नगरपालिकेची इलेक्शन पुन्हा घ्यावी, कारण की इथं कायद्याच्या नियमाप्रमाणे इलेक्शन झालेलं नाही.
आता पुढं काय नेमकं?
इथं फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांचा फायदा होईल याप्रमाणे झालेले. आता बिनविरोध झालेल्यांचं मी तुम्हाला सांगतो की फुटेज काढा, तिथं धरू धरू आणून त्यांना दबाव तंत्र आपण बिनविरोध केलेले आहेत हे सात प्रभाग. तर माझी निवडणूक मुख्य निवडणूक आयोगाला मागणी आहे, तक्रार सुद्धा आहे, इथली निवडणूक प्रक्रियेची सगळे फुटेज मागून त्याची चौकशी करून इथल्या निवडणूक अधिकाऱ्यावर कारवाई करावी. यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याप्रमाणे काम केलेले आहे. मी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पार्टीच्या वतीने मी मुख्य निवडणूक आयोगाला तक्रार सुद्धा दाखल करणार आहे की पूर्ण निवडणूक प्रक्रिया पूर्ण नव्याने घेण्यात यावी.
खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी आपण बघतोय की बारामती नगरपालिकेची निवडणूक जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि अशा वेळी सगळे कार्यकर्ते जे आहेत ते एकच मागणी करतात की पूर्ण निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पुन्हा एकदा घ्यावी यावी. आणि आता बघावं लागेल या निवडणूक प्रक्रियेच्या निमित्तानं वीस डिसेंबरला मतदान होणार आहे, मात्र निवडणूक प्रक्रियेतली ज्या त्रुटी आहेत त्या संदर्भात किंवा निवड निर्णय काय झाला हे मात्र निवडणूक निर्णयाकडून कडून स्पष्ट झालेलं नाही. आज दुपारपर्यंत याबाबतचं चित्र स्पष्ट होईल आणि त्यामुळे कुठेतरी निवडणुकीबाबत शंका निर्माण झाली आहे. त्याप्रमाणे तेजस्वी मी वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.